नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकताय की काल जालन्यामध्ये धावण्याची प्रॅक्टिस करत असताना या ठिकाणी एका विद्यार्थ्याचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालेला आहे. आणि बरेचसे असे विद्यार्थी आहेत की ज्यांना कोणाचंही मार्गदर्शन नसतं, ते स्वतःच्या जीवावरती स्वतःच्या हिमतीवरती पोलीस भरतीचं ध्येय समोर ठेवून प्रॅक्टिस करत असतात. आणि मग ते प्रॅक्टिस करत असताना जर स्वतःच्या मर्यादा कळाल्या नाहीत किंवा जर योग्य मार्गदर्शन नसेल तर अशा पद्धतीच्या घटना या ठिकाणी घडत असतात. आणि म्हणून जे विद्यार्थी पोलीस भरतीची प्रॅक्टिस करत आहेत, फिजिकल प्रॅक्टिस करत आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. पहिल्यांदा आपण या विद्यार्थ्याला आपल्या आर एस अकॅडमीच्या वतीनं आणि संपूर्ण पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. आणि अशा पद्धतीचे जर हृदयविकाराचे झटके येण्याची कारणे काय आणि त्याच्यानंतर त्याची चिन्हे काय असतात आणि मग त्याच्यावरती उपाय कशा पद्धतीने केले पाहिजे याचं मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. बघा, आपण काय करूया की पहिल्यांदा या ठिकाणी हृदयविकाराचे झटके धावून धावताना हृदयविकाराचा झटका येण्याची कारणे काय आहेत, कारणे. त्याच्यानंतर हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वी तुम्हाला काही चिन्ह दिसू लागतात, ते काय काय असतात ते आपण बघू. आणि मग शेवटी याच्यावरती उपाय काय करायचा आणि कशा पद्धतीने आपल्या क्षमता ओळखून आपण धावायचा आहे याचा अभ्यास या ठिकाणी आपण करायचा आहे. तर मी आता पहिल्यांदा तुम्हाला याची जी काही कारणं आहेत ती कारणं आता आपण पहिल्यांदा बघूया. बघा, मी तुम्हाला याची कारणं सांगतो की कशामुळं धावत असताना या ठिकाणी तुम्हाला हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. त्याच्यामध्ये बघा, पहिलं आहे की शारीरिक मर्यादेच्या पलीकडे जाऊन आपण जर व्यायाम केला, बघा मर्यादेच्या पलीकडे मर्यादेच्या पलीकडे जाऊन जर आपण व्यायाम केला या ठिकाणी तर काय होतं, मर्यादेच्या पलीकडे जाऊन जर आपण व्यायाम केला तर आपल्या हृदयावरती या ठिकाणी ताण येऊ शकतो. हृदयावर काय होतो, ताण येतो. हे झालं पहिलं कारण. बघा, शारीरिक मर्यादेच्या पलीकडे जाऊन जर का तुम्ही व्यायाम केला, काय असतं की पोलीस भरतीचं ध्येय समोर ठेवून विद्यार्थी एक स्ट्रेस घेतात आणि या स्ट्रेसमुळे काय होतं की आपल्या शारीरिक क्षमता माहिती नसताना सुद्धा जास्त धावण्याच्या प्रयत्नामध्ये असतात आणि मग त्यांच्या हृदयावरती काय होतो, ताण येऊ शकतो आणि मग अशा पद्धतीच्या घटना या ठिकाणी घडू शकतात. दुसरी गोष्ट आहे की समजा धावत असताना किंवा तुमच्या शरीरामध्ये काहीतरी थकवा जाणवत असेल, जसं की छातीत दुखणे, छातीत दुखणे. त्याच्यानंतर बघा धाप लागणे, धाप लागणे किंवा चक्कर येणे असेल, चक्कर येणे. याकडे काय करता तुम्ही, याकडे दुर्लक्ष करताय, याकडे काय करता, दुर्लक्ष करता. तर हे दुर्लक्ष सुद्धा काय करायचं आहे तुम्हाला या ठिकाणी टाळायचं आहे. तुम्ही याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की जर समजा धावत असताना अशा पद्धतीच्या घटना जर तुम्ही घडत असतील तर तुम्ही काय केलं पाहिजे, याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यानंतर आहे बघा, धावण्याच्या पूर्वी तुम्ही काय करताय, डायरेक्ट धावायला सुरू करताय. तर धावण्यापूर्वी धावण्यापूर्वी तुम्ही काय करायला पाहिजे, थोडासा सराव करायला पाहिजे. थोडासा सराव म्हणजे जो काही तुमचा कार्डिओ असतो किंवा ज्याला आपण वॉर्मअप म्हणतो, तो वॉर्मअप सुद्धा या ठिकाणी केला पाहिजे. त्याच्यानंतर जर अशा पद्धतीचा वॉर्मअप केला नसेल आणि डायरेक्ट तुम्ही धावायला जर सुरुवात केली तरी सुद्धा काय होतं की अशा पद्धतीचा हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर चुकीच्या पद्धतीने धावणे, चुकीच्या पद्धतीने धावणे, चुकीच्या पद्धतीने धावणे. बघा मित्रांनो, बरीचशी मुलं या ठिकाणी गरीब घरातले असतात, त्यांच्याकडे मार्गदर्शन घेण्यासाठी एखाद्या अकॅडमीमध्ये जाण्यासाठी, कोचिंग क्लासमध्ये जाण्यासाठी त्यांच्याकडे पैशाची कमतरता असते, म्हणून ही मुलं स्वतःच स्वतः या ठिकाणी पळत असतात, धावत असतात आणि त्याच्यामुळं त्यांना कोणाचं मार्गदर्शन नसतं. आणि मग काही चुकीच्या सवयी असतात, काही चुकीच्या पद्धती असतात, त्या पद्धतीने जर का तुम्ही धावला धावला तरी सुद्धा काय होतं, तुमच्या हृदयावर या ठिकाणी ताण येऊ शकतो, तुमच्या स्नायूवर सुद्धा या ठिकाणी काय होऊ शकतो, स्नायूवर ताण येऊ शकतो, स्नायूवर काय होतो, ताण येऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ती म्हणजे जर विश्रांती नसेल, विश्रांती नसेल, विश्रांती नसेल म्हणजे समजा तुम्ही या ठिकाणी प्रॅक्टिस केलेली आहे दिवसभर आणि रात्री तुम्ही जर का अभ्यासाच्या त्याच्यामुळे म्हणजे अभ्यास करायचा म्हणून जास्त वेळ जागरण करत असाल किंवा तुम्ही मोबाईलवरती वगैरे बसत असाल आणि शारीरिक कसरत जास्त होत असेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला जर का झोप पुरेशी मिळत नसेल तरी सुद्धा काय होऊ शकतं, तुमच्या हृदयावरती ताण येऊ शकतो आणि अशा पद्धतीनं धावताना तुम्हाला हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. आणि मग आता आपण बघितली कारणं. आता कारणं बघितल्याच्या नंतर आपण काय करूया की नेमकं हृदयविकाराचा झटका येत असताना काय चिन्ह असतात ते आपण काय करूया बघूया. म्हणजे तुमचं चांगल्या पद्धतीनं लक्षात येईल की त्यावेळेला आपण कशा पद्धतीनं सावध राहिलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं आपण काळजी घेतली पाहिजे हे सुद्धा काय करता येईल आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. आता आपण काय बघूया या ठिकाणी त्याची चिन्ह नेमकी काय असतात.
चिन्ह चिन्ह म्हणजे ज्या वेळेला हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता असते त्यावेळेला नेमके शरीरामध्ये काय काय बदल होत असतात हे आपण काय करूया या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, जर तुम्ही धावत असता त्यावेळेला एकतर तुमच्या छातीत दुखते, बघा छातीत दुखते व अस्वस्थ वाटते, अस्वस्थ वाटते. जर रनिंग करत असताना, धावत असताना जर तुम्हाला अशा पद्धतीने छातीत दुखायला लागलं किंवा जर अस्वस्थ वाटायला लागलं तर तुम्ही तिथं थांबायचं आहे. रिस्क घेऊन अजिबात पळायचं नाही. त्याच्यानंतर बघा, या ठिकाणी तुमचा हात असेल किंवा पाठ असेल, मान, त्याच्याबरोबर जबडा, या भागात जर का वेदना होत असतील, बघा या भागात वेदना होत असतील, वेदना होत असतील तरी सुद्धा तुम्ही काय करायचं आहे, तिथल्या तिथं रनिंग स्टॉप करायचं आहे. आपण रिस्क घेऊन अजिबात पळायचं नाही. त्याच्यानंतर मी मगाशी सुद्धा सांगितलं की जास्त प्रमाणात धाप लागणे, बघा जास्त प्रमाणात जर धाप लागत असेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी काय करा, थांबा. कारण धाप लागत असताना सुद्धा पळणे याच्यामुळे तुमच्या हृदयावरती ताण येऊ शकतो आणि तुम्ही या हृदयविकाराच्या झटक्याला बळी पडू शकता. त्याच्यानंतर बघा, मळमळ, उलट्या, त्याच्यानंतर हलकी चक्कर, असं जरी तुम्हाला वाटत असेल तर त्यावेळेला सुद्धा काय करायचं आहे, तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, अत्यंत थकवा. आता अत्यंत थकवा रनिंग केल्यानंतर प्रत्येकाला थकवा येतो, नाही असं नाही, परंतु जर जास्त थकवा वाटत असेल तरी सुद्धा ती तुमच्याकडे काय आहे, रिस्क आहे. काही वेळेला तुमच्यामध्ये अपचन किंवा छातीत जळजळ, बघा छातीत जळजळ होत असेल तर तुम्ही काय करायचं, याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. जर तुमचं अपचन, छातीत जळजळ असताना जर तुम्ही रनिंग करायला गेलात तर अशा पद्धतीने सुद्धा काय होतं, त्याचा तुमच्या स्नायूवरती, तुमच्या हृदयावरती ताण येऊ शकतो आणि मग तुम्ही हृदयविकाराच्या झटक्याला या ठिकाणी बळी पडू शकता. तर आता आपण या ठिकाणी कारणं बघितलेली आहेत, त्याच्यानंतर आपण चिन्ह सुद्धा बघितलेले आहेत की कशा पद्धतीने तुम्हाला येऊ शकतात या ठिकाणी हृदयविकाराचे झटके आणि त्याच्यावरती तुम्ही काय उपाय केला पाहिजे हे आपण काय केलेलं आहे, कारण आणि चिन्ह बघितलेले आहेत. आता आपण त्याच्यावरती काय करायचं आहे, उपाय बघायचा आहे. तर आता आपण काय करू, या ठिकाणी उपाय बघू.
आणि मग तुम्हाला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी तुमचे स्नायू बळकट ठेवता येतील आणि याच्यापासून काय केलं जाईल, तुम्हाला तुमचा धोका टाळता येऊ शकतो आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी प्रॅक्टिस करू शकताय. तर आता आपण काय बघूया, उपाय उपाय बघूया. बघा, उपाय बघत असताना जे मुलं काय करतात, मैदानावरती जातात. बघा, मैदानावरती जातात, परंतु मैदानावरती जाताना त्यांना स्वतःच्या शरीराविषयी काही माहीत नसतं, म्हणून त्यांनी पहिल्यांदा वैद्यकीय तपासणी केली पाहिजे. स्वतःची वैद्यकीय तपासणी या ठिकाणी केली पाहिजे, वैद्यकीय तपासणी. आणि ही वैद्यकीय तपासणी करून जर का तुमच्या हृदय आणि रक्तवाहिन्यांच्या संबंधी जर का काही विकार असतील तर ते या ठिकाणी तुम्ही तपासून घेतले पाहिजे आणि मग त्यानंतरच तुम्ही रनिंगला सुरुवात केली पाहिजे. त्याच्यानंतर बघा, जर का हॉस्पिटलमध्ये तुम्ही गेला आणि हॉस्पिटलमध्ये तुम्हाला काही हृदयाच्या संबंधी काही सांगितलं असेल तर त्या प्रिकॉशन्स घेऊन, ती काळजी घेऊन तुम्ही हळूहळू या ठिकाणी काय करायचं आहे, सुरुवात करायची आहे. बघा, हळूहळू हळूहळू सुरुवात करायची. डायरेक्ट तुम्ही एकदम जास्त अंतर धावायला सुरुवात करायची नाही. पहिल्यांदा तुमच्या या ठिकाणी हृदयाला सवय लावून घ्या, सवय लावून घ्या आणि मग त्याच्यानंतर काय करा, तुम्ही अंतर वाढवा, अंतर या ठिकाणी वाढवत नेऊ शकता. त्याच्यानंतर बघा, मी मगाशी ज्या पद्धतीने सांगितले की तुम्हाला जी काही चिन्ह दाखवतात ती जर चिन्ह तुम्हाला दिसत असतील धावताना तर त्या ठिकाणी तुम्ही काय केलं पाहिजे, थांबलं पाहिजे, थांबले पाहिजे आणि हॉस्पिटलला जाऊन त्याच्यावरती काय केलं पाहिजे, लक्ष केंद्रित केलं पाहिजे, लक्ष केंद्रित केलं पाहिजे. जे काही तुमचं दुखणं असेल त्याच्यावरती. थकवा असताना सुद्धा तुम्ही काय करायचं नाही, अजिबात धावायचं नाही, रिस्क घ्यायची नाही. त्याच्यानंतर धावण्यापूर्वी बघा, धावण्यापूर्वी मी मगाशी सुद्धा सांगितलेलं आहे की जर तुम्ही कार्डिओ केला नसेल किंवा सराव केला नसेल, सराव केला पाहिजे. कारण जर तुम्ही सराव केला नसेल आणि डायरेक्ट जर तुम्ही धावत असाल तर काय होऊ शकतं, हृदयावरती ताण येऊ शकतो. आणि म्हणून तुमचे हृदय आणि स्नायू जर बळकट राहायचे असतील किंवा त्याच्यावरती ताण येऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही धावण्यापूर्वी काय केलं पाहिजे, एक पाच दहा मिनिटं वॉर्मअप केला पाहिजे आणि त्याच्यानंतरच तुम्ही या ठिकाणी सुरुवात केली पाहिजे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेन की बघा, धावत असताना ऊर्जेची आवश्यकता असते, ऊर्जेची आवश्यकता असते.
आणि त्याच्यामुळं तुमचा आहार सुद्धा कसा असायला पाहिजे, आहार सकस असायला पाहिजे, सकस असायला पाहिजे. जर तुमचा आहार कमी असेल आणि तुमचं धावणं जास्त असेल तर तुमच्या शरीरावरती थकवा येऊ शकतो आणि त्याच्यामुळे सुद्धा अशा पद्धतीचे प्रकार या ठिकाणी घडू शकतात. त्यामुळे तुमच्या शरीराला तुम्ही नेहमी काय करत चला, हायड्रेट करत चला. त्याच्यानंतर धावताना धावताना तुमच्याजवळ चांगल्या पद्धतीचे शूज वगैरे असतील तरी सुद्धा तुमच्या स्नायूंना वगैरे दुखापत होणार नाही. जर समजा एखाद्या स्नायूला दुखापत झाली तर त्याच्यामुळे तुमच्या इतर शरीरावरती परिणाम होत असतो, थकवा जाणवत असतो. आणि तरी सुद्धा तुम्ही थकवा जाणवत असताना जर का रिस्क घेतली रिस्क घेतली तर मग तुमच्या हृदयावरती त्याचा या ठिकाणी ताण पडू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे, सगळ्यात महत्त्वाचं कारण या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे की त्या कारणामुळे सुद्धा बऱ्याच वेळेला या ठिकाणी विद्यार्थ्यांना हृदयविकाराचा झटका येतो आणि त्याच्यावरती तुम्ही जास्तीत जास्त या ठिकाणी लक्ष केंद्रित करायचं आहे. ते म्हणजे कोणती, की तुम्ही दिवसभर काय करत असता, तुमचं प्रॅक्टिस करत असता आणि प्रॅक्टिस केल्याच्या नंतर थोडा वेळ तुम्ही प्रॅक्टिसला दिलेला असता आणि थोडा तुम्ही अभ्यासाला दिलेला असता. आणि मग अभ्यास जर कंप्लीट नाही झाला किंवा येणारी परीक्षा भरती डोळ्यासमोर ठेवून तुम्ही जास्त अभ्यास करत असता आणि त्याच्यामुळे तुमचं जागरण जागरण जास्त झालं, समजा जागरण जास्त झालं तर त्याचा तुमच्या शरीरावरती काय होतो, इफेक्ट होतो. शरीरावर या ठिकाणी काय होतो, इफेक्ट होतो. आणि मग हा शरीरावरती इफेक्ट झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला दुसऱ्या वेळी किंवा पुढच्या दिवशी धावताना तो तुमच्या हृदयावरती ताण निर्माण करतो आणि म्हणून या ठिकाणी हे जागरण सुद्धा या ठिकाणी कमी करायचं आहे. त्याच्याच जोडीला एक दुसरी गोष्ट आहे, ती म्हणजे तणाव. तणाव समजा तुम्ही प्रॅक्टिस करत आहे आणि प्रॅक्टिस करत असताना काही तुमचा गोळा कमी जात असेल किंवा अजून काही असेल, रनिंग कमी पडत असेल तर तुम्ही या ठिकाणी तणाव घेऊ घेता आणि हा तणाव घेतल्यामुळं हा तणाव प्लस या ठिकाणी तुमचं शारीरिक कसरत, बघा शारीरिक कसरत कसरत आणि त्याच्याबरोबर तुमचं हे जागरण जागरण ह्या गोष्टी जर मित्रांनो एकत्र झाल्या तर काय होऊ शकतं, तुम्ही हृदयविकाराच्या झटक्याला या ठिकाणी बळी पडू शकता. आणि म्हणून या गोष्टींवरती लक्ष देणं गरजेचं आहे. केवळ फक्त आपण वाचत गेलो, आपण शारीरिक कसरत करत गेलो.
म्हणजे सर्व झालं अशातला काही भाग नाही. तर तुम्हाला काय करावं लागेल, त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी ध्यानात घेऊन, कारण मित्रांनो परीक्षा महत्त्वाची आहे, नोकरी महत्त्वाची आहे, परंतु त्याचबरोबर तुमचा जीव सुद्धा काय आहे या ठिकाणी महत्त्वाचा आहे. जीव सुद्धा इतकाच महत्त्वाचा आहे, कारण घरच्यांच्यासाठी तुम्ही जिवंत असणं हाच मोठा खूप आधार असतो. आणि तुम्ही जे करत असता ते सर्व काही घरच्यांच्यासाठी करत असता, तुमच्या आई-वडिलांच्यासाठी करत असता. आणि मग तुम्हीच जर नसला तर त्या परिवाराचं नेमकं काय होईल, ही एक गोष्ट असते. आणि म्हणून नोकरीपेक्षा सुद्धा तुम्हाला तुमचा जीव असणं हे तुमच्या आई-वडिलांसाठी जास्त महत्त्वाचं असतं. म्हणून मी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही सर्वप्रथम तुमचा अभ्यास, त्याचबरोबर आहार, त्यानंतर तणाव आणि जागरण या गोष्टींवरती जास्तीत जास्त भर देणं गरजेचं आहे. याला जर तुम्ही सारख्या पद्धतीने वेटेज जर दिले तर तुम्ही शारीरिक तंदुरुस्त राहा आणि त्या शारीरिक तंदुरुस्तीमुळं तुमच्या शरीरावरती कुठलाही तुमच्या स्नायूवरती ताण येणार नाही, तुमच्या हृदयावरती ताण येणार नाही आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, तुमचं शरीर तंदुरुस्त ठेवू शकता. तर जी मुलं काहीही माहीत नसताना फक्त धावाधाव करत असतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता. त्यांनी धावत असताना अशा पद्धतीने जर का प्रिकॉशन्स घेतल्या, जर काळजी घेतली.